श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. माऊली रूपात आज मी तुझ्या पुढे आलो आहे. तुझ्या मनातली इच्छा जी सर्वात मोठी आहे ती पूर्ण करणारे आशीर्वाद घेऊन आज हा संदेश मी तुझ्यापुढे पाठवत आहे. जर तू याला पुढील काही मिनिटे ऐकत राहिलास तर तुझ्यासाठी नक्कीच तो चमत्कार आकर्षित होईल ज्यासाठी तू प्रयत्न करत आहेस. तुझे प्रयत्न सफलतेत परिवर्तन करणारा हा संदेश ठरेल. जर तू शेवटपर्यंत माझ्यासोबत माझे बोल ऐकत राहिलास तर तुझ्या मनावर होणारे परिणाम हे सकारात्मक असू शकतात. तुम्ही जर सर्व काही सकारात्मक बाजूने विचार केल्यास काही ज्या गोष्टी तुमच्यासाठी आजपर्यंत अशक्य वाटत होत्या त्या देखील शक्य होताना तुम्हाला दिसू लागतील. तुमच्या मनातील भीती नष्ट होईल, क्लेश संपून जातील आणि तुम्ही अधिक आनंदाने परिपूर्ण व्हाल. तुमची ऊर्जा वाढवण्यात येत आहे. या संपूर्ण ब्रह्मांडाकडून तुम्हाला दिव्य शक्ती प्रदान केल्या जात आहे, जी दिव्य शक्ती तुमच्या प्रत्येक कार्यात तुम्हाला मदत करेल. त्याच दिव्य शक्तीला तुम्ही श्री स्वामी माऊली म्हणून ओळखता. जर तुम्ही आज माझा हा दिव्य पवित्र संदेश ऐकत असाल तर तुम्ही माझ्या ऊर्जेने परिपूर्ण केल्या जात आहात. तुमच्या शक्यता वाढवल्या जात आहेत आणि तुमच्या अशक्यता नष्ट केल्या जात आहेत. ज्या काही गोष्टी तुम्हाला असं वाटत आहे की ते शक्य नाही, पण देव सर्व काही करू शकतो हे तुम्हाला या दिवसांमध्ये कळणार आहे. येणारे 48 तास तुमच्या बँक खात्यात खूप मोठी रक्कम येणार आहे, जे तुमच्यासाठी तुमचे जीवन परिपूर्ण करणारे असेल, तुमचे काही आनंद तुम्हाला प्रदान करणारे असेल, तुमच्या काही इच्छा अपेक्षा पूर्ण करणारे ठरेल. तुम्ही जर देवाचे नाम घेत असाल तर तुम्ही अनुभव कराल आणि आनंदी व्हाल, कारण तुमच्या बँक खात्यात जे काही पैसे येत आहेत ते तुमच्या कष्टाचे फळ आहे. तुम्ही घेतलेले परिश्रम देवाने पाहिले आहेत. कित्येकदा तुम्ही जेवण न करताही आपले कर्म करत असता, ते देखील देव पाहत आहे. तुमच्या परिश्रमांना कुठेही देव कोणालाही हेरू देणार नाही आणि तुमच्या कर्माचे फळ हे तुम्हालाच मिळणार आहे. ते हिसकावून घेण्याची कुणाचीही ताकद नाही आणि ते तुमच्याकडून काढून घेण्याचा कोणाचाही अधिकार नाही, कारण त्यावर फक्त तुमचा आणि तुमचाच अधिकार आहे आणि ते तुमच्यासाठी देवाने पाठवलेले आशीर्वादाच्या रूपात एक चमत्कार म्हणून, एक आर्थिक सबलता म्हणून तुम्हाला दिलेला आशीर्वाद आहे. देव तुमच्यासाठी ते निर्माण करतात जे तुम्हाला हवे आहे.
तुमच्या गरजा आणि सर्व काही इच्छा तुम्ही देवासमोर प्रगट करा, कारण ते सर्व काही पूर्ण करणारे देवच आहे. तुमच्या इच्छा तुम्ही देवाला सांगू शकता. देव त्या सर्व काही पूर्ण करण्यासाठी तुम्हाला मदतीचा हात देतात. जर तुम्हीही स्वामी शक्तीवर विश्वास ठेवता, स्वामी शक्तीवर ज्यांचा कुणाचा अफाट शक्तीवर विश्वास आहे त्यांनी लिहा, स्वामी शक्तीवर माझा संपूर्ण विश्वास आहे. देव तुमच्या प्रत्येक गरजा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात पाठवतात. तुम्हाला या 48 तासात काही अशा गोष्टी कळणार आहेत, जे असे संकेत मिळणार आहेत ज्यामुळे तुमचे मन आनंदी होणार आहे. तुम्ही त्या आनंदासाठी तयार केल्या जात आहात. देव तुम्हाला ती तयारी करत लावत आहेत जी तुमच्या आनंदाने तुम्हाला परिपूर्ण करेल. तुम्ही जी काही इच्छा देवापुढे व्यक्त केली आहे ती पूर्ण करणारे आशीर्वाद नक्कीच तुम्ही प्राप्त कराल. स्वामी शक्तीवर, स्वामींच्या आशीर्वादांवर, स्वामींच्या चमत्कारांवर जो कोणी विश्वास ठेवतो त्याला ते सर्व काही प्राप्त होते. कधीकधी गोष्टी तुमच्या मनासारख्या घडत नसून देवाच्या इच्छेनुसार तुमच्यासाठी घडत असतात, तेव्हा परिणाम तुमच्या मनाप्रमाणे घडत नसून ते तुमच्यासाठी चांगले परिणाम, सुखद परिणाम घडत असतात. जर तुम्ही कुठली इच्छा प्रगट करत असाल आणि त्यासाठी तुम्हाला काही वेळ लागत असेल तर घाबरून जाऊ नका, कारण देव जेव्हा जे काही आपल्या भक्तासाठी ठरवतात ते योग्यच असते आणि योग्य मार्गावर देव तुम्हाला घेऊन जातो. जर तुम्ही त्या योग्य मार्गावर चालण्यासाठी तयार असाल तर तुमच्यासाठी त्या शक्यता वाढतील आणि तुम्ही आनंदाने परिपूर्ण व्हाल. देव तुमच्यासाठी मार्ग तयार करत आहे. त्या मार्गावर चालण्यासाठी तुम्ही तयार आहात? जर तयार असाल तर होय म्हणा, कारण देव तुमच्या गरजा, अपेक्षा आणि इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुम्हाला देत आहेत. देव प्रत्येक गोष्टीवर लक्ष ठेवून आहे. मग चांगलेच कर्म करा. जरी तुमचे मन काही गोष्टींपासून विचलित होत असतानाही, ते कार्य तुम्हाला सोडून देत असतानाही तुम्ही त्या कार्यावर रोखून राहा, ते कार्य पूर्ण करा, कारण त्या कार्याचे परिणाम हे तुमच्यासाठी सुखद, आनंददायक असेल. जरी आज तुम्हाला काही स्पष्टता मिळत नाही, पण घाबरून जाऊ नका. जे काही कर्म देवाकडून तुम्हाला प्राप्त आहे ते नियमितपणे करत राहा, कारण जर तुम्ही देवाचे ध्यान, चिंतन, नामस्मरण नियमित करत आहात तर तुमच्या कर्मात देखील ती नियमितता ठेवा, कारण देव प्रत्येक क्षणाला तुमच्यावर नजर ठेवून आहेत. जर तुम्ही देवाची प्रिय नजर प्राप्त करू इच्छित असाल तर होय देवा, निरंतर माझ्यावर नजर ठेवा, मी ती स्वीकार करतो असे टाईप करा.
देवाची नजर तुमच्यावर असताना कुठल्याही भीतीचे मनात कारण ठेवू नका आणि कुठलेही चुकीचे कर्म देखील तुमच्या हाताने घडणार नाही, कारण देव तुम्हाला तुमच्या शक्यतांसाठी तयार करत आहे. आज जरी काही गोष्टी तुमच्याजवळ अभावाने असतील, काही गोष्टी नसतीलही, पण घाबरून जाऊ नका आणि विचलित होऊ नका, नाराज राहू नका, कारण देव परमेश्वर भगवंत तुमच्यावर आशीर्वादांचा वर्षाव करेल. ज्या ज्या सुखांसाठी तुम्ही प्रतीक्षेत आहात, मग ते एखाद्या स्वप्नातील कुणाचे घर असेल, कुणासाठी ते एखाद्या गाडीचे स्वप्न असेल, कुणासाठी ती एखादी नोकरी असेल किंवा कुणासाठी ते हवे हवेसे वाटणारे प्रेम असेल, तर कुणासाठी एखादे कार्य असेल ज्यात त्याला भरघोस यश प्राप्त हवे आहे. तर प्रत्येकाच्या इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद देव देतात, पण तुम्ही मनातून विचलित होऊ नका. देवाच्या अफाट अनंत स्वामी माऊलीच्या अफाट अनंत शक्तीवर विश्वास ठेवा. जे काही तुम्हाला रोग, ऋण, त्रास, कर्ज, गरिबी आज त्रासदायक वाटत आहे, त्यातून बाहेर पडण्याचे मार्गही देवच तुम्हाला दाखवणार आहे. ज्यांना कुणाला आरोग्याचे प्रश्न आहेत, ते काही केल्यास सुटत नाही, पण देव काहीतरी करेल आणि त्यातून तुम्हाला मार्ग दिसेल. जर तुमचाही विश्वास स्वामी शक्तीवर आहे तर आत्ताच माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान, माझे स्वामी माऊली महान असे टाईप करायला विसरू नका. देव तिथे तिथे तुमच्या प्रयासांना सफल बनवतात. फक्त तुम्ही प्रयासापासून दूर जाऊ नये, प्रयत्नांपासून दूर जाऊ नये. कुठेतरी भटकत वेळ घालवल्यापेक्षा देवाचे नामस्मरण चिंतन केल्याने तुम्हाला कधीकधी त्या दिव्य शक्तीकडून असे आशीर्वाद प्राप्त होतील की जे कधीही कुणाला प्राप्त नाही. तुम्ही जर दैवी शक्तीवर विश्वास ठेवत असाल तर अगदी चमत्कार तुमच्या जवळ येऊन तुम्हाला प्राप्त होईल. तुम्हाला कुठेही जाण्याची गरज नाही किंवा काही करण्याची देखील गरज नाही, पण काही चमत्कार आपोआप देव तुमच्याजवळ पाठवतील. तुम्ही फक्त अकर्मी राहू नका. तुम्हाला जे काही कर्म प्राप्त आहे ते करत राहा. तुमची ऊर्जा वाढवणारे आशीर्वाद देव तुम्हाला या संदेशातून देत आहे, ते स्वीकार करा. प्रत्येक क्षणाला काळजीत राहू नका, तर देवाच्या स्मरणात राहा, देवाच्या नामात राहा, कारण देवाचे नाम पवित्र आहे. श्री स्वामी समर्थ हा जप सतत मुखात राहू द्या आणि देवाचे ध्यान मनात राहू द्या. त्याला प्रत्येकाला ती शक्ती प्रदान होईल. स्वामी माऊली त्याच्या इच्छा पूर्ण करतील आणि त्याच्यासाठी ते सर्व काही द्वार उघडले जाईल. त्याचे कष्ट नष्ट होतील आणि तो सुखाने आनंदाने राहू लागेल. तुम्ही जर स्वामी माऊलीवर प्रेम करत असाल, स्वामी माऊलीच्या आनंदात नामात सतत राहत असाल तर तुम्ही प्रत्येक क्षणाला स्वामींच्या अधिक जवळ स्वतःला प्राप्त कराल. अगदी या क्षणालाही तुम्ही अनुभव घेऊ शकता की हा दिव्य संदेश तुमच्यासाठी पाठवला आहे. तुमची गरिबी, तुमचे कर्ज, तुमचे विघ्न, तुमचे त्रास आणि तुमचे क्लेश हरण्यासाठी आज माऊली रूपात स्वामी तुमच्यापर्यंत आले आहेत, तुम्हाला प्रेमाने जवळ घेत आहेत. तेव्हा स्वामींच्या अधिक जवळ जाण्यासाठी नामस्मरण महत्त्वाचे आहे. नामस्मरण करत राहा, कारण दिव्य ज्योत तुमच्यासाठी आहे. स्वामी माऊली आज तुमच्या पुढे येऊन तुम्हाला ते सर्व काही देत आहे. तुमच्या मुखावर एक स्मित हास्य ठेवा आणि त्यासोबत देवाच्या पुढे या. देवाचा संदेश ऐका, देवाचे बोल ऐका. हम गया नहीं जिंदा है या वचनावर विश्वास ठेवा. देव तुमच्यासाठी मार्ग उघडत आहे, तुमच्यासाठी ते सर्व काही घडवत आहे. जर तुम्ही स्वामी माऊलीवर विश्वास ठेवत असाल, करत असाल तर माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान लिहायला विसरू नका. तुम्ही जेव्हा जेव्हा माझ्या शक्तीवर विश्वास ठेवाल तेव्हा मी तुमच्यासाठी कार्य करेल. जे कोणी माझ्यावर संपूर्ण विश्वास टाकून त्या सर्व संकटांना, त्रासांना माझ्या चरणाशी सोपवून निश्चिंत असतात त्यांनाच मी ते चमत्कार देतो. तूही तुझ्या मनातील त्या सर्व विचारांना माझ्या चरणी सोपवून निश्चिंत राहा, कारण माझे कार्य अविरत सुरू आहे. ते तुझ्या जन्माआधीही घडत आहे आणि ते तुझ्या शेवटपर्यंत घडत राहील. बाळा, मी तुझ्यावर प्रेम करतो. तुमच्या इच्छा अपेक्षांना मी पूर्ततेत परिवर्तन करणारा देव आहे. तुम्ही ज्या क्षणाला माझी आठवण करता तेव्हा मी तुमच्या समोर येतो आणि तुम्हाला आशीर्वादित करतो. आज जे कोणी हा पवित्र दैवी ऊर्जेने भरलेला पवित्र संदेश ऐकत आहे त्याच्या मनावर होणारे परिणाम सुखद असतील, त्याला येणारे अनुभव हे सुखद असतील. जर तुम्ही माझ्या चिंतनात आहात तर चिंता करू नका. फक्त चिंतन तुमचे कल्याण करणार आहे. तुम्ही जर माझ्या भक्तीत आहात तर तुम्ही माझे भक्त आहात आणि माझे भक्त हे मला प्रिय आहेत, अत्यंत प्रिय आहेत. म्हणूनच हा संदेश तुम्ही उघडला आहे. माझ्याच इच्छेमुळे तुम्ही हा संदेश ऐकत आहात. मी तुमच्यावर कृपाळू दृष्टीने आनंदाचा वर्षाव करण्यासाठी आज तुमच्यापर्यंत आलो आहे. सर्व काही आनंद तुझ्या दारात येणार यावर विश्वास ठेव. तू सर्व काही ते सुख प्राप्त करणार. तुझे कर्जही लवकरच कमी होताना तुला अनुभव येणार. तुझ्या आर्थिक समस्या लवकरच समाप्त होणार यावर विश्वास ठेव, कारण तुझा देव तुझ्यावर प्रेम करतो आणि आनंदाचा वर्षाव करतो. जर तुम्ही आजचा हा स्वामी संदेश पूर्णपणे स्वीकार केला तर तुमच्या मनातील भीती, दारिद्र्य, काळजी नष्ट होईल आणि तुम्हाला सुखाचे दिवस येण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही. अगदी वाईट शक्ती, सैतान तुमच्या मनात कितीही वाईट विचार आणू देत तरीही तुला सकारात्मक राहायचे आहे, नामस्मरण करायचे आहे. नामस्मरणामुळे तो सैतान तुझ्या मनात प्रवेश करणार नाही, जो नकारात्मक आहे आणि तुला आळशी बनवतो, तुला नकारात्मक बनवतो, त्यापासून निरंतर तुला दूर राहायचे आहे. तुझ्या कर्मात तुला अधिक मन रमवायचे आहे. तुला अधिक प्रगतीसाठी मी तयार करत आहे. पुढील काळ हा तुमच्यासाठी आणि तुमच्या कुटुंबासाठी सुखद अनुभव देणारा, सुखद आनंद देणारा ठरेल. तू जर माझ्यापर्यंत आला आहेस तर आजचा हा दिव्य पवित्र संदेश इतरांनाही पाठव, कारण त्यामुळे तू अधिक आनंदाची प्राप्ती करशील. माझे बोल ऐकत राहा, कारण ते तुमच्या कल्याणासाठी आहे. हम गया नहीं जिंदा है या माझ्या अभयवचनावर विश्वास ठेव. मी सतत तुझ्या पाठीशी उभा आहे. कर्मांना घाबरू नको, कर्म करत राहा. कर्मात अधिक चांगले जर तुला प्राप्त होत आहे तर अधिक कर्माचा विचार कर की तुला कुठून ते कर्म प्राप्त होतील. कर्मापासून लांब जाऊ नको. मी सतत तुला मदत करत राहील. तुझ्या कर्मातूनच तू तुझे नाव लौकिक प्राप्त करशील. तुझ्या कर्मावर भर दे, कारण कर्म जो करतो तो माझा प्रिय बाळ होतो. आजचा दिवस तुझ्या समस्या संपवणारा आहे. बाळा, काळजीतून तू लवकरच मुक्त होशील आणि माझे आशीर्वाद प्राप्त करशील. समस्या संपतील आणि तुला मार्ग दिसू लागतील जे दैवी स्वरूपाचे असतील. त्यावर चालण्यासाठी तू सज्ज आहेस तर आत्ताच होय स्वामी, मी सज्ज आहे असे टाईप कर आणि तुझ्या आयुष्यात चमत्कारासाठी स्वतःला तयार कर. मी सर्व काही आशीर्वाद घेऊन पुढील क्षणाला देखील तुझ्या जवळ येईल. त्यासाठी तू सज्ज आहेस? जर सज्ज असशील तर होय म्हण. मला तुमचे आशीर्वाद हवे आहेत असे टाईप कर. बाळा, प्रत्येक क्षणाला तू माझी ऊर्जा प्राप्त करत आहेस. तुझ्यातून ते सर्व काही नष्ट झाले आहे जे नकारात्मक आहे. आता तू पूर्णपणे सकारात्मक झाला आहेस. माझ्या शुद्ध आणि पवित्र ऊर्जेने तू पवित्र ठरला आहेस. आता हा संदेश तुझ्यावर आनंदाचा वर्षाव करेल, तुझ्या इच्छा पूर्ण करेल. जो कोणी माझा हा संदेश ज्या ठिकाणी ऐकत आहे ती जागा पवित्र होईल. ऐकणाऱ्याचे मन हृदय पवित्र होईल आणि त्यात स्वामी माऊलीचा निरंतर निवास राहील. या माझ्या अभयवचनावर विश्वास ठेव. हम गया नहीं जिंदा है या माझ्या अभयवचनावर जो कोणी विश्वास ठेवतो त्याला मी कधीही अंधारात एकटा सोडत नाही. माझा दिव्य प्रकाश त्यापर्यंत जाऊन त्याला तो दिव्य प्रकाश प्राप्त होतो आणि त्याला मार्गात कुठेही अडचणी येत नाहीत. आजचा हा दिव्य पवित्र संदेश तुम्ही ऐकला आहे. स्वामी माऊली तुमचे कष्ट हरोत, तुम्हाला सुख, समाधान, आरोग्य आणि आनंदाची प्राप्ती हो ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते.
Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth. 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 Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth.